नमस्कार मित्रांनो आजची सुंदर कथा श्री स्वामी समर्थांचे अक्कलकोटमध्ये आगमन श्री स्वामी समर्थ हे भगवान दत्तत्रेयांचे अवतार आहेत अक्कलकोटमध्ये हे एक छोटे गाव आहे श्री स्वामी इसवी सन अठराशे छप्पनमधील आश्विन महिन्यात अक्कलकोटमध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओठ्यावर येऊन बसले त्यावेळी त्या, त्या रस्त्यावरून काही गुराखी चालले होते त्यांना पाहून स्वामी म्हणाले काय हो आम्ही तुमच्या गावात यावे का तेव्हा ते गुराखी मानाले नक्की या आमच्या घरची भाजी भाकरी खा पण श्रीस्वामी गावात गेले नाहीत उषाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी आल्याचे वृत्त समजल्यावर पुराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटण्या वयास आली पुराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले तेथे त्यांची पत्नी निराबाई हिने त्यांचे स्वागत केले व बशीत लाडू आणून दिला तो स्वामींना खाल्ला त्यांना बैतांचे भाग्य उजळले त्यानंतर स्वामी जवळच्या गणपती मंदिरात गेले तेथेही स्वामींच्या दर्शनासाठी खूप गर्दी झाली गावात एक शास साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटचे मालोजेरिय राजे आपल्या दाजीबा भोसले ह्या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले त्यांनी स्वामींना नारळ हार अर्पण केला आणि अत्यादाराने वंदन केले तेव्हा स्वामींनी त्यांना सुहस्ते श्रीफळ दिले आणि हा कारभाऱ्याच्या गळ्यात घातला आपल्याजवळ असणारे कापाई वस्त्र बगवी वस्त्र स्वामींनी मालोजी राजांच्या अंगावर घातली या कृतीने श्री स्वामींनी राजांना आपल्या कृपेचे वस्त्रच पांघरविले अशा प्रकारे श्री स्वामींच्या कु कृपाप्रसादाने मालोजीराजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगर वेशीवर असलेल्या एका ओट्यावर जाऊन बसले ते तीन दिवस काही न खाता बसून होते चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसालदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले त्याला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आली त्याने स्वामींना म्हटले क्यू बाबाजी हुक्का पिते हो श्रीस्वामी म्हणाले हां हां जरूर क्यू नाही तेव्हा त्याने अग्नि न घालता एक चिलीम स्वामींना दिली स्वामी पुढे काय करतात हे तो पुतुल्हाने पाहू लागला त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आले होते पण ते काही बोलले नाही त्यांनी चिलीम ओढली तर त्यातून दूर बाहेर पडू लागला हे पाहून रिसालदार घाबरला हे कोणीतरी सत्पुरुष आहेत आपण उगीच यांची परीक्षा घेतली या विचाराने तो त्यांना शरण गेला पटकन त्यांचे पाय धरले आणि स्वामींची क्षमा मागितली त्यांच्या मनात स्वामीबद्दल भक्तिभाव निर्माण झाला मित्रांनो आपल्याला ही कथा कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा धन्यवाद